अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुळशी विवाह आता लवकरच येणार आहे. तर अर्थातच तुळशी विवाह आपल्याला सगळ्यांना साजरा करायचाच असतो. कार्तिक शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक शुक्ल पौर्णिमेपर्यंत हा विवाह चालत असतो. तर यापैकी एका दिवशी आपल्याला हा विवाह साजरा करायचा असतो. तर काही साहित्य आणून काही तुळशीसाठी सौभाग्य अलंकार आणायचे असतात, पूजेची मांडणी करायची असते आणि तुळशीचं रोपटं हे प्रत्येकाच्याच दारी असतं. अत्यंत गुणकारी आणि सर्वात जास्त ऑक्सिजन देणारे हे तुळशीचं रोपटं असतं. घरातील लग्न समारंभ साजरा करावा त्याच उत्साहाने घरोघरी तुळशी विवाह समारंभ करणारे आहेत. उपयुक्तता व सौंदर्य या दृष्टीने तुळशीला महत्त्वाचे स्थान देऊन तिची लागवड करावी. तुळस ही पतिव्रता स्त्रीचे प्रतीक आहे. तिच्या निमित्ताने आपण पतिव्रता धर्माचे स्मरण करतो. ही पवित्रतेची पूजा. तुळस ही थंडी, ताप, खोकला यावर गुणकारी औषध मानली जाते. उष्णतेच्या विकारांसाठी तुळशीच्या बियांचा उपयोग होतो. भाजणे, जळणे, पोळणे किंवा गांधीलमाशी चावल्यावर तुळशीची माती लावतात, त्यामुळे थंडावा निर्माण होतो. आपल्या जीवनात उपयुक्त असा प्राणवायू, अन्य असे आवश्यक घटक तुळशीद्वारे आपणास मिळतात. अशी ही औषधी आणि बहुगुणी वनस्पती आपल्या घरात ठेवण्यास पूर्वजांची दूरदृष्टी दिसून येते. लग्नात तुळस ही वधू आणि बाळकृष्ण हा वर अशी ऊस हा मामा असे मानले जाते. अशा पद्धतीने तुळशी विवाह उत्साहाने साजरा करतात. तर त्यामागची अशी कथा आहे की बघा, जालंधर नावाचा एक अत्यंत पराक्रमी राक्षस होता. त्याने अनेकांना जिंकले आणि वैभव प्राप्त केले. त्याची पत्नी वृंदा ही एक महान पतिव्रता स्त्री होती. तिच्या पतिव्रताच्या जोरावरच तो अजिंक्य झाला होता. जालंधराचा युद्धात पराभव करावा यासाठी विष्णूने एक कपट कारस्थान रचले. विष्णूने जालंधराचे रूप धारण केले व त्याच रूपात तो वृंदाजवळ राहू लागला. वृंदेचे पातिव्रत्य भंग झाले, त्यामुळे जालंधर लढाईच्या मैदानावर मारला गेला. हे सर्व वृंदेच्या लक्षात आले. तिने विष्णूला श्राप दिला आणि स्वतः सती गेली. तिने अग्निकाष्ठे भक्षण केली. तिच्या मृत्यूच्या ठिकाणी एक वनस्पती उगवली, ती तुळस. त्यामुळेच विष्णूला तुळस ही प्रिय आहे असे म्हणतात. द्वापारयुगात एक घटना, कृष्ण अवतार झाला आणि त्यावेळी वृंदेने रुक्मिणी होऊन कृष्णाशी कार्तिक शुद्ध द्वादशीस लग्न केले. त्यावेळेपासून तुळशी विवाह समारंभ प्रचारात आला असे मानतात. तर समुद्रमंथनातून जेव्हा अमृत निघाले तेव्हा त्याचे थेंब जमिनीवर सांडले होते, तर त्यापासून तुळशी जन्माला आली व ती ब्रह्मदेवाने विष्णूला अर्पण केली होती असं सुद्धा पुराणयुगात सांगल्या जाते. त्यानंतर ही जी तुळस आहे ती पूर्वजन्मीची गोपी होती.
आणि राधेने तिला कृष्ण सानिध्य एकांतात पाहून शाप दिला की तू मानव योनीत जन्म घेशील. तेव्हा कृष्णाने तिला दिलासा दिला की मानव जन्मातही तुला माझी प्राप्ती होईल. त्यानंतर तुळशीच्या तपाने ब्रह्मदेव प्रसन्न होऊन म्हणाले, शंखचूड नावाचा दैत्य पूर्वी गोप झाला, त्याने तुझ्यावर प्रेम होते, तू या जन्मी ते पूर्ण कर, मग पुढील जन्मी तुला विष्णूची प्राप्ती होईल. तर अशा पद्धतीच्या अनेक कथा सांगितल्या जातात तुळशी विवाहाच्या, तुळशी जन्माच्या. तर त्या आपल्याला माहीत पाहिजे, आपली संस्कृती आपण जपली पाहिजे, ही लहान लहान मुलांपर्यंत आतापासून पोहोचली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून ही आजची माहिती होती. तुम्हाला जर माझ्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.